मुंबई इथं कार्यरत राज्याच्या शासकीय धोरणाचे सल्लागार तथा राजकीय रणनीतिकार आणि गंगापूरचे भूमिपुत्र संतोष कराळे व त्यांच्या पत्नी सीमा संतोष कराळे यांच्या वतीनं व गंगापूर विकास प्रतिष्ठानच्या सौजन्यानं रविवार 19 इथं रोजी ऑक्टोबर महिन्यात सायंकाळी ठीक 6:15 वाजता पांडुरंग लॉन्स, जामगाव रोड आयोजित दीपोत्सव 2025 या दीपाळी दीपोत्सव आणि आगळ्या वेगळ्या अशा विशेष कौटुंबिक स्नेह मेळाव्यास निशिगंधा वाड, हर्षदा खानविलकर, अशोक समर्थ या चित्रपट कलाकारांसह अनेक कलावंतांची उपस्थिती राहणार आहे. गंगापूर शहरात दिवाळीच्या पार्श्वभूमीवर इतिहासात पहिल्यांदाच भव्य दीपोत्सव व कौटुंबिक स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला आहे. गंगापूर शहरात दिवाळीच्या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात व गंगापूर शहरामध्ये जास्त प्रमाणात होर्डिंग व प्रत्येक व्यक्तीचे व्हॉट्सअपवर स्टेटस दिसून आले. प्रकाश पर्वाच्या शुभ मुहूर्तावर आप्तेष्ट स्नेहीजन व मित्र परिवारासाठी आयोजित या कार्यक्रमाकरता सिने अभिनेते अशोक शिंदे, कुशाल बद्रिके, अभिनेत्री प्रिया बेर्डे, हेमांगी कवी, किशोर तन्वी, अक्षता सावंत यांची उपस्थिती विशेष आकर्षण ठरणार आहे. गंगापूर शहर व तालुक्यात पहिल्यांदाच होत असलेल्या या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमासाठी एकाच वेळी एवढ्या मोठ्या संख्येनं कलाकार येत असल्यानं गत 15 दिवसापासून तालुकाभरात या कार्यक्रमाची चर्चा होती. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या अनुषंगानं संतोष कराळे काही धमाका करणार का किंवा कार्यक्रम कशासाठी आयोजित केला जात आहे याची सर्वांनाच उत्सुकता लागून होती. मात्र अखेर कार्यक्रमाचं स्वरूप समोर आलं असून कराळे दाम्पत्यांनी विशेष मेहनत घेऊन आप्तेष्ट स्नेहीजन आणि मित्रपरिवारासाठी सदरील कार्यक्रम आयोजित केला आहे. गंगापूर सारख्या तालुक्याच्या ठिकाणी होत असलेल्या या पंचतारांकित कार्यक्रमाला विशेष नियमावलीसह केवळ निमंत्रितांसाठीच प्रवेश असणार असून दिग्गज सेलिब्रिटींच्या उपस्थितीत शहरातील पांडुरंग लॉन्स इथं रविवारी सायंकाळी ठीक 5 वाजता या रंगतदार कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. दिवाळी हा सण आनंद, प्रकाश आणि एकतेचा संदेश देणारा आहे. या परंपरेला सामाजिक स्वरूप देत कराळे दाम्पत्यांनी आप्तेष्ट स्नेहीजन, मित्रपरिवार व सामाजिक राजकीय सहकारी यांना एकत्र येणार आहे. कौटुंबिक स्नेहमेलनाचं आयोजन करण्यात येणार आहे. गंगापूर शहर व तालुक्यातील विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येनं सहभागी होणार आहेत.